तर रामकृष्ण हरी मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बेधडक चॅनलमध्ये. आत्ताच व्हिडिओ बनवायचं कारण असं की प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी एकशे पंचावन्न क्रमांक दिंडी क्रमांक एकशे पंचावन्नमध्ये सुंदर अशी आपली दरवर्षी शिंदेसाहेब यांच्यातर्फे सुंदर अशी या ठिकाणी अन्नदानाची सेवा असते. त्याच पद्धतीने ह्या वर्षी अन्नदानाची सेवा या ठिकाणी आहे. तुम्ही जर पाहत असाल तर आम्ही बिल्डिंगचं काम चालू आहे. गेल्या वर्षी आम्ही या ठिकाणी राहुटीमध्ये म्हणजे त्या बाहेरल्या जी काय आहे ग्राउंडवर आम्ही स्वयंपाक करत होतो, परंतु या वर्षी या ठिकाणी बिल्डिंगचं काम आहे. तिथंच पार्किंगमध्ये आम्हाला छोटीशी जागा भेटलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही स्वयंपाक करणार आहोत. तर आजची खास रेसिपी, गेल्या वर्षी आम्ही मंचुरियन केलतो, मस्त मस्त गेल्या वर्षी होतं, परंतु ह्या वर्षी मस्त असं सर्व सहकार्यात जामून केलेलं आहे. आमचे अजून एक नाशिक मस्त दाखवा, जामून मस्त जामून दाखवा हो.
हा का?
हेवा आ हा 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 हा
जरा जरा पुढे येऊन बघ, तोंडाला पाणी सुटतंय, तोंडाला पाणी सुटावं लागतंय.
हो का, कसं आहे माल एकदम नंबर एकचा. आता ज्या ठिकाणी सुंदर असं आणि अतिशय गुलगुलीत असे जामून या ठिकाणी निघालेले आहेत.
वाटाणा खायचं, वाटाणा.
सर्वजण या ठिकाणी काम चालू आहे. नाशिक आमचे नवीन वस्ताद आले <laughs> या ठिकाणी सर्व शिंदे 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 लय शिंदे झाले, जावळे जावळे जण सर्व काही भावकी झालेली आहे या ठिकाणी.
शिंदे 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 दोन शिंदे का जागी घ्या. इकडे इकडे शिंदे शिंदे एका जागी घे. या शिंदे इकडे. हो शिंदे, ए शिंदे शिंदे या इकडे.
सुंदर अतिशय. हा शिंदे शिंदे या.
हा, हो शिंदे या की.
तर आमच्या साहेबाची पंगत आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय आनंदात तिन्ही भावकी आहेत बरं का. अजून एक जण आहे जीवन इथं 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 <laughs> सर्वजण या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीने आमचं अन्नदान सेवा या ठिकाणी होत असते. आणि तुम्हाला पुढील पुरसीत अजून काय काय वडे आहेत, लय काय काय तुम्हाला नक्कीच दाखवतो. पापड लिज्जत पापड विसरलं की पापड प्रत्येकाला बिसलेरी अजून हाय काहीच नाही. वडा वडापावचा वडा शिंदे अजून एक आले हो घ्या नुसते शिंदे. जय हरी जय हरी. सर्वजण आता आम्ही मस्तपैकी कामाला लागतो, काका बनवितो, तुम्हाला नक्की दाखवतो.
अरे आमचा बारका शिंदे मध्ये घे की.
चला कुठं आहे?
हा इकडे शिंदे.
घेतलं घेतले. चला लवकरच अजून का करायचं तुम्हाला दाखवतो.